नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. महाराष्ट्रामध्ये महाआघाडी आणि महायुती यांचं आता युद्धच व्हायचं बाकी आहे. मग ते स्लोगन्स वॉर असू दे, स्कीम असू दे, त्यांना स्टे आणणं असू दे किंवा एकमेकांच्या विरोधात कोर्टात जाणं असू दे, पण हे फार चांगलं लक्षण नाही आहे. दोन्ही आघाड्या म्हणजे महाआघाडी आणि महायुती हे एकमेकांवर तुटून पडण्याची एकही संधी सोडत नाही आहेत. आता एका महायुती सरकारने म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालच्या महायुती सरकारने लाडकी बहीण योजना आणली. म्हणजे प्रत्येक महिलेच्या खात्यामध्ये महिन्याला 1,500 रुपये. मग त्यांनी 2 महिन्याचे 3,000 जमा केले. आता असं करत करत माझ्या मते ते 6 महिन्याचे पैसे जमा करणार आणि मग महाराष्ट्रात निवडणुका घेणार. आता त्यांचं म्हणणं काय आहे की हे महाआघाडी सरकार चुकून जरी सत्तेवर आलं तरी ही योजना बंद करणार आणि ही कायम सुरू राहावी यासाठी पुन्हा आम्हालाच मते द्या. पण सध्याच्या घडीला जर तुम्ही खेड्यात गेलात किंवा ग्रामीण भागातल्या गल्लीबोळात गेलात तर तिथं महिलांमध्ये प्रचंड आनंद आहे, प्रचंड उत्साह आहे. म्हणजे त्यांची अपेक्षासुद्धा नव्हती की आपल्या खात्यात असे पैसे येतील म्हणून, पण ते आलेले आहेत. महाराष्ट्रातल्या साधारण 1.5 कोटी महिलांना याचा फायदा झाला आहे, बाकीच्यांना अजून होत आहे. तर ही योजना महायुतीसाठी गेम चेंजर ठरेल असं दिसतंय. ही झाली आजच्या माझ्या वात्रटिकेची पार्श्वभूमी. आता ऐका vatratika. शीर्षक आहे बहिणींचे शुभाशीर्वाद बिघाडीवाले झाले बाद. बहिणींचे शुभाशीर्वाद बिघाडीवाले झाले बाद. राज्यातील लाडकी बहीण गेम चेंजर ठरणार आहे. नाथा दादा देवाभाऊचा जय जयकार करणार आहे. निवडणुकीत बहीण मतदानाचा रतीब भरणार आहे. महाबिघाडीचा बाजार उठला, आता हरणार आहे. फेक नॅरेटिव्हचा आधार घेतला, तोंडघशी पडले. फेक नॅरेटिव्हचा आधार घेतला, तोंडघशी पडले. महाबिघाडीचे नेते शेवटी कोर्टाच्या पायऱ्या चढले.
पैसे मिळणार नाहीत हो, ओरड ओरड ओरडले, थेट खात्यात 3000 जमा, जणू आक्रीतच घडले. खेड्यातल्या बायकांना काय माहीत आपल्या खात्यात कसे पैसे येत आहेत ते. राज्यातल्या महिलांना भावलाय महायुतीचा फंडा. महायुतीचं ही जी स्कीम आहे ती प्रचंड पॉप्युलर होऊ लागली आहे. राज्यातल्या महिलांना भावलाय महायुतीचा फंडा, नेमका कुणाला गंडा, मामला जरा होऊ दे थंडा. बिघाडीवाल्यांसाठी आता उठसूट शिमगा आणि होळी. यांना दुसरा आता उद्योग नाही आहे, ओरडायचं यांच्या नावाने. बिघाडीवाल्यांसाठी आता उठसूट शिमगा आणि होळी, युती चाणक्य, तवा तापला भाजून घेतली पोळी. मंडळी, ही होती आजची vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, इतर मंडळींना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. तुम्ही देत असलेल्या प्रतिसादाबद्दल पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद.